महापालिकेच्या विविध विभागांकडून वर्षभर कर वसुली सुरू असते. नगररचना, घरफाळा आणि पाणीपट्टीतून महापालिकेला सर्वात जास्त उत्पन्न मिळतं. मावळत्या आर्थिक वर्षात महापालिकेच्या तिजोरीत 482 कोटी रुपये जमा झाले. यंदा महापालिकेनं 588 कोटी 66 लाख रुपयांचं जमेचं उद्दिष्ट ठेवलं होतं, पण त्यापैकी 482 कोटी रुपये वसूल झाले. त्यातही नगररचना विभागाला 88 कोटींचं उद्दिष्ट असताना 94 कोटी 82 लाख रुपये वसूल झालेत. त्यामुळे नगररचना विभागानं महापालिकेला सर्वात जास्त उत्पन्न मिळवून दिलंय. Kolhapur महानगरपालिकेला विविध विभागातून करातून उत्पन्न मिळतं. घरफाळा, पाणीपुरवठा, नगररचना, परवाना, इस्टेट, अतिक्रमण अशा 26 विभागातून महापालिका करवसुली करते. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी महानगरपालिकेनं 588 कोटी 66 लाख रुपये उत्पन्नाचं उद्दिष्ट ठेवलं होतं. 31 मार्च 2025 रोजी रात्री 11 वाजेपर्यंत महापालिकेची वसुली सुरू होती. त्यामध्ये नगररचना, घरफाळा, पाणीपट्टी या विभागांनी चांगली कामगिरी केली. मात्र घरफाळा विभागाला उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यात यश आलं नाही. घरफाळा विभागाला 104 कोटी रुपयांचं उद्दिष्ट होतं, पण सवलत योजना जाहीर करूनही घरफाळा विभागाकडं 79 कोटी 50 लाख 59 हजार रुपये वसूल करता आले. नगररचना विभागाचं 88 कोटी रुपयांचं उद्दिष्ट असताना त्यांच्याकडं 94 कोटी 48 लाख रुपये जमा झाले, तर पाणीपुरवठा विभागानं 56 कोटी 40 लाख 14 हजार रुपये वसूल केले आहेत. इस्टेट विभागानं 11 कोटी 34 लाख 43 हजार रुपये वसूल केले. एकूणच मावळत्या आर्थिक वर्षात Kolhapur महानगरपालिकेला 91% उत्पन्न मिळालं असून गेल्या वर्षीपेक्षा 18 कोटी रुपयांची जादा वसुली झाली आहे. पण अजूनही महापालिकेच्या वसुलीमध्ये 106 कोटी रुपयांची तूट आहेच.